तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी हे जे माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो शेतकरी ॲग्रो न्यूज या वेबसाईटवरून घेतलेली आहे. ही वेबसाईट आहे शेतकरी ॲग्रो न्यूज नावाची. पिकांवर देशी दारूची फवारणी केल्याने पिकाचं उत्पन्न वाढतं का? सत्यता काय आहे बघूयात सविस्तर. पिकाचं उत्पादन वाढावं यासाठी शेतकरी नेहमीच विविध प्रयत्न करत असतात. शेतकरी उत्पादन वाढवण्यासाठी शेतात फवारणी आणि खत टाकतात. काही शेतकरी पिकांचं उत्पादन वाढवण्यासाठी पिकांवर दारू फवारतात. पीक उत्पादन, विशेषतः पालेभाज्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी अनेक शेतकरी दारू फवारणी करत आहेत. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पिकांवर दारू शिंपडल्यास पिकाची शुद्धता नष्ट होते आणि सामान्यपेक्षा जास्त उत्पादन मिळतं. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतात उगवलेली पिकं ही माणसाप्रमाणेच नशा करतात. पिकांवर देशी दारूची फवारणी केली की खतांची प्रक्रिया केलेल्या पिकांच्या तुलनेत पिकाचं उत्पादन दुप्पट होतं. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातल्या पिकावर देशी दारूचा वापर केला त्यांच्या मते देशी दारूचं उत्पादन सामान्य पिकाच्या तुलनेत दुप्पट आहे. राज्यातल्या अनेक शेतकरी आता पालेभाज्यांवर देशी दारूची फवारणी करतायत. त्यामुळे पालेभाज्या लवकर वाढतात आणि अधिक उत्पादकता मिळत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पिकांवर दारू फवारणी करण्याची पद्धत. शेतातल्या पिकावर अल्कोहोल फवारण्याची पद्धत अगदी सोपी आहे. सर्वप्रथम पाण्याच्या टाकीमध्ये अल्कोहोल मिसळलं जातं. ते मिश्रित पाणी पिंपाच्या साहाय्याने पिकांवर फवारलं जातं. त्याचप्रमाणे आपण पाण्यात अल्कोहोल मिसळून इतर औषधांची फवारणी करतो. शेतकऱ्यांच्या मते देशी दारू बाजारात उपलब्ध असलेल्या विषारी कीटकनाशकांपेक्षा चांगली गुणवत्ता दर्शवते. याचबरोबर पिकांवर कीटकनाशकांची फवारणी करताना कीटकनाशकांच्या पाण्याचे काही थेंब नाकातोंडात जातात, त्यामुळे शेतकरी आजार आजारी पडतात. मात्र दारू फवारणीमुळे फवारणी करणाऱ्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, उलट उत्पादन वाढते. शिवाय कीटकनाशक फवारणीपेक्षा अल्कोहोल फवारणी कमी खर्चात होते. शेतकऱ्यांनी एक एकर फवारणीसाठी तीनशे ते पाचशे रुपयांना कीटकनाशक खरेदी करावं लागतं. त्याच शेतात दारू फवारणीसाठी केवळ शंभर रुपये खर्च येतो. कोणत्याही पिकावर दारूची फवारणी करावी. दारू फवारणी करताना काळजी घेणं आवश्यक आहे. पिकांवर दारूची फवारणी करताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे दारूची फवारणी फक्त लहान पिकांवरच योग्य आहे, मोठ्या कोणत्याही पिकांवर नाही. कारण देशी दारूचा परिणाम मोठ्या आकाराच्या पिकांवर दिसत नाही. मेथी, पालक आदी पालेभाज्यांवर शेतकरी दारूची फवारणी करतात आणि त्यांना अधिक उत्पादन मिळतं असं सांगितलं जातं. तर यावरती कृषी वैज्ञानिकांचं मत काय आहे ते जाणून घेऊयात. कृषी शास्त्रज्ञांच्या मते पिकांवर दारूची फवारणी केल्याने कोणत्याही प्रकारच्या पिकाची वाढ होत नाही. तसंच दारूची फवारणी करताना उत्पादन वाढवण्यासाठी अद्याप कोणतंही संशोधन झालेलं नाही आहे. यामुळे आमची इंडिया इनसाइड टुडे टीम दारूच्या फवारणीमुळे पीक उत्पादनात वाढ होते या अफवेला दुजेरा देत नाही. अशी कोणतीही नवीन पद्धत शेतीसाठी वापरण्यापूर्वी कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे असं आम्ही सांगतोय.